नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आले बघा ताई. आता त्या दिवशी चिकन आणलं होतं, आज मटण आणलंय बोकडाचं. तुम्ही किती आणलंय व? दीड किलो. दीड किलो आणलंय. कसा बसवून आले ते तुम्ही तर दड पाहिजे होतं की आम्हाला काय घेऊन आलाय.
हा, चांगलं रग्गील झार बोकडाचं मटण आणलंय, चेष्टा आहे का?
काल भाऊजीला खाल्लेला व्हिडिओ बघितला काय म्हणून आम्हाला आणलं काय?
मित्र असावा तर असा दीड किलो बाजार घेऊन आलाय.
हा
अ इथं आमची बहीण नाही काय?
मग
तुमचाच मित्र बरा आला.
ए माझा मित्र होता म्हणून तुझी बहीण आली.
ए माझी बहीण होती पण तुमचा मित्र आला.
काय ते दावा काय ते दावा तशी
हा ए तिकडेच बसली असती कुठं द्राक्षी बागत.
जराशी गुरपत बे.
मग काय इकडे पाहुणे एक आले तर इकडे आज लय गँग आली आहे बघा.
सरपंच बसले विचारता कीच घेऊन आले ती.
बघा ही चार चाकी ही लेकरं बिकर त्यांची लेकरं ही सगळी.
नाला सोपारचा नाला नाला सोपारा माहित आहे म्हणा कोणाला
हा नाला सोपरात गडी आलाय बघा.
अं,
आणि या इकडे चार चाकी लागली आहे बघा बघा तिकडे साईडला बघा इनिवा इनिवा घेऊनच जाईल गाडी आज.
भेटायलाच
हा किती बिन उशीर होती आज, बारा वाजले तर जेवाय काही टेन्शन नाही आज.
किती थोडं वाजत नाही काय नाही जाताना
हा आताशी बाकरी व्हायला लागली कालवून अजून शिजू घालायचा या.
हम्म तिथं ठेवलंय ते का तुमच्या पायात?
राट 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 बोकडा सुसाळ पाहिजे.
बोकाड नाही मटण नाही वरडायचं पोटात थोडा.
हा कुत्र लागले बोकाळ आमचं तकडे तोपर्यंत.
अरे आज लांडगे शिरलं होतं शर्टात,
लाड का शिरलं होतं की आज
हा मग काय
मी लावलं ताणून आणि बरोबर लांडगे लांडगे शिळी गेलती.
बायको कुठे गेली तुझी?
पण मी काय केलं माहितीये का?
आर बायको कुठे गेली महत्वाची?
अरे माझा ती ऐक की, अरे माझा ती ऐक, माझा ती ऐक.
आर बायको कुठे गेली? बायको कुठे गेली सांग. हा बर सांग.
ती बरोबर लांडग्याकडे शिळी चालली होती, हिवराई शेंगाला पळत होती.
हा हा
मी म्हटलं जाऊ आता मरू दी, पण मी काय
हा
मरू दे म्हणलं
म्हटलं पुढे जे गेला अचानक लांडगा सुद्धा येऊ शकतो, म्हणून मी सगळी शर्ट बोलून घेतली आणि
हा हा.
तर आलाच.
नेमका त्याच जाग्याला लांडगा, म्हणून नशीब बलवंतर.
काय
आर बायको कुठे दिसले? कुठे गेली? शेजारीत गेली का?
ए ती माणसं आली म्हणून गेली बसून तिकडं.
काय बोलतोय त्या माणसात तर नीट बोलत आहे जावायचं.
ला कशाची माणसं काय शेजाऱ्यात जाऊन बसते लागा सारखी.
हा मित्र आले घोड घोड पाणी आपलं काम असतं, न पेले पै पवण्यात असला विषय काढत नसतील रे,
ती
नसतो रे, नसतो काढायला नसतो.
बरोबर आहे का नाही?
मग काढायचं नुसतं आता समजा महाराष्ट्रात माहित आहे.
सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे आता
आपण असं तिकडे आपल्या इथे बोलायला नसतं है ना,
भाकरी खात नाही आपली ती.
हा
काय खावं
का तू तुझ्या बाजून आहे?
हे तसं नाही, मी तुमच्या बाजूनच आहे
भाकरी काय मिळते ते इकडं.
नाही नाही बरोबर नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, आपल्या बाजून आहे ना.
कॅन्सल करून टाकले ओके मध्ये कार्यक्रम.
केलाय ना
हा घरा
अरे कशा पैसे तर कशाला बिनकामा घरात आठ नको नको
घराचं काम ओके मध्ये कार्यक्रम करून टाकलाय, बंद, कॅन्सलच.
नको नको नको.
आता मागच्या वेळेस बघित नाही का तुम्ही आलता चिकन घेऊन खाल्लं का बिचारीनं? किती हिनावण्या केल्या ताईनं.
नाही
नाही खाल्लं.
होते तर नाही भाकरी, पण मग भाकरी लय दमा थपली आज का
पीठ इरी गेले.
कना कना असं
लांड गेला बेल्या तर हे हात माझं.
भाकरी तर गोली ती बघूया.
अकरा वर झालं भाकरीच बघितली नाही.
खाल्ली कशी?
खायचं काम करतोय नुसतं.
अरे अकरा वर्षातले नऊ वर्ष आईच भाकरी करत होती.
दोन वर्ष मग काय.
हा, या आता दोन वर्ष करायची ती.
तेव्हा तर बायकोनं तुमच्या अंग काढलं, तेव्हा तर तुमच्या बायकोनं अंग काढलं भाऊजी.
आहे ना, तुझी मोर कोणाला येऊ देत नव्हती, तुझी मोर कोणाला येऊ देत नव्हती.
आई तु तुझी मला दोघींचा स्वयंपाक मला खावाच वाटत नव्हता.
आता कसं वाटतंय?
आता कसं वाटतं?
आता बाहेर खावटते पण आई होता खावटत नव्हता.
ए ए पर हित ए हितला बेत कसा लागतोय सांग महत्वाचा.
ए कसं पाहिजे लागतो बेत?
आयला ह्या एक नंबर बेत लागतो,
ए हे गडी
घरचा बेत बरी का इथला बेत बरी माळाचा?
माळाचा बेत बरा एक नंबर होता.
शे म्हणला आमच्या घरी करायला मला चव लागत नाही, मला इकडे माळाव लय बाहेर लागते म्हणून गडी माळाव दीड किलो घेऊन आलाय बघा.
पाटांग नाही का?
ए अजून चार पाच वर्षांनी ही माळच बघायला मिळत नाही पुन्हा.
नाही नाही नाही, ऐका पाणी स्थळ आले पाणी
मित्रांनो तुम्हाला बी कोणाला यायची इच्छा असेल दोन तीन किलो घेऊन <laughs> करू असाच भेद, कारण आता पदर न घेऊन घेऊन बी खायला आलोय आता.
मस्त पैकी वातावरण कंटाळा आलाय
हा ए लोक म्हणत असतील मटण. नाही नाही नाही, आम्ही मटण लय आणत नाही बघा. आठवड्यातनं पंधरा दिवसात लोक इथं मटण घेऊन यायची तिला
काय घेऊन यायची लोक माळावर
खायला.
आठवड्यात बघ. हा
माळावर आस्वाद घ्यायसाठी.
माळावरचा बेत, माळावरचा बेत,
आणि ते लो बघणाऱ्या लोकांनी काय वाटतं की दररोज मटण कुठं खाती ती. दररोज आम्ही मटण खातो पण आणते ती बाहेर
काय पाहुणे लय गपचिप बसलाय,
काय नाही, निवांत.
लोक.
बरं आहे काय?
हा, बरं आहे की.
बर बर, आज पहिल्यांदाच बेत असेल मग तुमचा.
हा, पहिल्यांदा झालं तुमच्या.
बर बर, नाही नाही इकडे माळाला
तरी का कधी खाल्लं नाही, पहिल्यांदाच देत आहे.
अगं माळावरचा
माळावरचा बेत,
माळावर ए घरी किती बी खाते माणूस,
बेत म्हणते ती, घरी कोण बी खातंय की
हा, घरी किती पण खाताय मग.
हॉटेलला पण जाऊन खाते,
हा,
हॉटेलात बी खाते ती लोक.
पर ही असल्या रानावरात दगडात दोंड्यात मातीत खाणं लय गेलाय.
हॉटेलात
चव वेगळी ती.
हा
आणि जनावर ही सुप्तीला इथे आपली करमतय करमतय नाही
वेगळी म्हणजे त्यात काय होते सांगू तुम्हाला, रानातली
करमत करमत.
जनावर नसली मी भूत असते वाटतंय.
चव कशाला वेगळी चव का?
हा
कारण बायका तुम्हाला माहित नाही, असं चुलीव करायला लागलं का थोडीशी माती टाकते,
<laughs>
अनात माझी टाक अनात माझी
एवढं चव वेगळी आहे. मग राणा माळातलं चवी लागतं तीच आहे का नाही?
नाही नाही रानातले चुली, अरे ही तर चूल आहे काय, चार दगड मांडलीत लागा नुसती का
दरवळ
ती नाही ती चुलीला किती दगड असते सुद्धा माहित नाही तुम्हाला.
तीनच. अगं इथनं चार दिसलं ग का
चार कशी माग एक मोर आहे इकडे
ते खाली दगड लावलेला माग आहे टेकान लावलेला.
ते टेकून टेकून लावला ना का टेकणाच मी मी धरला ग
टेकणाचा नाही तीच जवळ आहे त्याचं.
तीन नसून तीन लावत नसते ती, म्हणून एक चौथा लावला.
म्हणून.
अरे बघा अमोल, मी दररोज संध्याकाळी जनावर बांधले का जेवतो, पण आज तो बेत आणलाय म्हणून मी जेवणच नाही.
हा
खरं म्हणतोय.
काल गेलता की पितळीभर खाऊन आला, काल पितळीभर खाऊन आलाय कवसाच्या मसुबाला.
हा अजून जेवणच नाही. हा हा मसोबा जाऊन निवार की खाल्लं.
होय काल व्हिडिओ टाक आता.
हा हा
आता ये काल खाऊन आलतो तवा.
हा लय भारी मटण, लय भारी मटण.
या पाहुण्याला म्हणा चल.
कशा का फोन लपवत होते.
या की पाहुण्या,
अहो काय ध्यान होईना गरीबाचं आमचं का?
अहो आताच तुम्हाला फोन लावायला लागलो तितक्यात तुमचा फोन लय मोठं तुमचं नशीब बलवंतर.
कशाचं काय तुम्ही येत नाही इकडं.
येतो येतोय आता गडी आली ती यावर.
हा.
गडी वाघ आलाय म्हटलं या की वर.
आता झालं एक दहा पंधरा मिनिटं झाली.
त्यांचा वाघ आहे.
हा या
बिगर शेपटाचा आहे म्हणून
बिगर शेपटाचा वाघ आला यार.
या पाहुणा बिगर शेपटाचा वाघ आला इथं.
पावडर आणली का त्यानं? बसले व्यवस्थित.
हा
चहाची पावडर संपली राव, लावून द्या.
आव चहाची पावडर संपली आहे इथं, उद्या घेऊन या की तेवढी, लवकर वर या.
बर तेवढं या लवकर वर या माळाला. या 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 या.
आले हो गप्पा मारा.
येतोय पाहुणं बघ आता.
पाहुणे येतोय.
वाघ
हळी ठोकली का
ए
बिन
पाहुणे येतोय.
हाकेला हाक
शेपटाचा वाघ आहे.
चहाची पावडर घेऊन या म्हणा येताना.
धावून येणार लोक आहे.
आ
चहाची पावडर घेऊन या.
च्या केला नाही यांना.
<laughs> चहा केला नाही आम्हाला इथं आज. ती चहाची पावडर आणू ती.
हा चहाची
हा हा
आता मटण आणलं खायला, तुम्ही साखरच्या पावडर आणायची बसली
आता चाय मटणावर चाय प्याय नसतो, उद्या सकाळी आता चाय प्याय.
नाही का?
ए चा ए आम आमचं घर पुरच्या बार चा पित नाही.
हा मग कोण आले गेलं तर मग ती चहाची पावडर आणायला लागते हो.
बर ती पण संपले रे माळाला. अरे एकट्या माणसाला कुठं कुठे ध्यान द्यायचं रे,
मला इथं काय ए इथं वस्ती आहे का इथं काय आहे?
हा.
काय करायचं.
इथं काय नाही.
लय आणून ठेवलं तर ते ठेवायची पंचायती,
मग काय
हा कुत्रे नेतय
म्हणून थोडंच आणलंय आम्ही
कुत्रं येतंय, कुत्रं येतंय का?
मांजर नेतय, लय अवघड कंडिशन झाली या.
लगा तीन पायलिया
पिठाचं.
हा
अख्खं कुत्र्याने उचलून नेलं आणि इथनं जवळजवळ एक किलोमीटर त्याला टाकली ठिक
पीठ
आणि तीन पायल्याचा डबा बी नेला
हडून.
हा
कुत्र्यानं पळवून दोन पायाच्या.
आर मटणाचं पीठ बी आणलंय म्या,
<laughs>
ठीक भरलंय की.
ठीक भरून आणलंय पीठ.
एक मग नाच करायचं नाही
किती बिन खाऊ द्या.
एक किती बी खाऊ द्या,
गरम गरम आणलंय, गरम गरम
मग काय
पण मटण म्हणलं की बाजरीची भाकरच पाहिजे.
आठवडाभर गार होत.
मग काय
बाजरीची भाकर पाहिजे, ती रोटी
बाजरीच्या भाकरी ए
आ?
ती नकोच.
पातळ लय.
रानातली ए चुलीवरची बाजरीची भाकरी आणि चुलीवरचा मटणाचं कोरड्यास कसं लागत?
हा रस रसा एकच नंबर.
रगील झार.
गड्याच तोंड दाखवू जरा खाली नसा. गडी लय आज डरकाळ्या फोडायला लागला या.
ए मटण आहे, काल पण लय वडलंय मटण, देवा पुढचं काल मटण वडलंय ना, आज इथलं वडायचंय.
ए गड्याला ए गड्याला गड्याला वाटत असेल, गड्याला वाटत असेल रात्री बिन बेत झाला ना, आज बिन बेत झाला.
हा सलग मटण.
होय चला का
आईला मला मटण म्हणला का झोपेतनं उठणार मी. मला तुमचं गुलाबजामुन नको, पेढा नको, काय नको, पोळ्या नको द्या,
काय ना
होय जरा असलं का लागतं तसलं.
फक्त बरबाट.
बरबाट.
पोळ्या केल्या म्हणते तर एक नंबर पोळ्या
हा ए त्यात पीस नाग नसन तर, पण रसा तर बरोबर पाहिजे.
हम्म आणि बाजरीची मीठ टाकून का बिगर
बाजरीची भाकरी. काय काय लोक मकाच्या भाकरी ते नको बाबा मला म्हणतो मग मला बाजरीच आवडते
बाजरी भाकर त्या
कोण आणतंय तुम्हाला?
असं.
बाजरी ते रसाच चांगला होती खाय.
मग काय वरबडाय निवारण, घोटभर रसा घेतला म्हणजे सर्दी पण निघून जाते.
गोडभर म्हणल्यावर मला आलं टेन्शन.
आता तुझ्या बायकोला रसा पाच म्हणजे घसा निघून जातो या.
हा
घसाच निघून ए कायमच तुझ्या तुझ्या मागचं कायमच टेन्शन जातोय, घसा निघून जातोय.
गलसाच चालू होतो. होय
नाही घसा बसलेला काय होईल.
म्हणजे बोलायलाच नकोय म्या.
हा.
बर बर बर. होय रसा पिती का?
पिती आता कसं निघून जातोय म्हणले पिती की तू मग कटकटच मिटली.
बर बर.
आयुष्याचा कटकट मिटला.
बोलतच नाही पुन्हा बायको.
कसाच बाहेर पडला बाहेर का म्हणजे नीट झाला पाहिजे.
हा.
तर मित्रांनो चालू आहे बघा आज असं पाहुण्याने बेत आणलाय बघा इकडे दीड किलो बोकडाचं मटण आणलंय, थोड्याच वेळात शिजू घालणार आहे. आणि कसा वाटला आज हे?
आणि थोड्याच वेळात खाऊन फस्त बी होणार आहे. पुन्हा येत असलं तर नवीन घेऊन या, नवीन खाऊया. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.